तर तू काय म्हणते तुझ्या भावाला पण मी तुझ्या विरोधामध्ये केलं. काय तुझ्या विरोधात केलं तुझ्या भावाला? अजून सगळ्यांना सारखं सांगत बसती की चार वर्ष झालं तुम्ही बघितलंय मी किती सहन केलंय. काय सहन केलंय? काय ग? काय बा काय बसायचंय तुला? बस की मग हत्तीवर बस, खेळू आपण हत्ती हत्ती बस. हां हो ग माझी बाय, पा नाही पाणी बस, नाही वल्ल होत नाही, चल बस बस का माझी बाय चल. तर तू म्हणते चार वर्ष, हां बस चल ये बोलायला हत्ती रकला हत्तीवर खेळू दे काय हो ग माझं बाय. हा खेळ चल चल. हां चुप चुप चल. तू म्हणते तुझ्या भावाला विरोधात केलं, नंतर चार वर्ष झालं मी लय सण केलंय. काय सण केलं तू? मी असं काय तुझ्या म्हणजे काय अत्याचार केलं तुझ्यावर मी? काय ग बाळा? हा ए गोल्यासारखं तिला बसू दे. हा बस, हा बस, घाण नाही बस, नाही घाण बस चल. हां हां बस, असं बस आणि खेळत बस. हा गोल्याला खेळवर. तर मी तुझ्यावर कुठल्याही म्हणजे अत्याचार केला नाही की बाबा तू चार वर्ष झालं तुला जर का म्हणजे त्या टायमाला जर का तुला वाटलं असतं की मी तुझ्यावर लय अत्याचार करतो त्याच टायमाला निघून गेली असती. तो आता कारण नाही म्हणून कारण काढायला लागली काय? अजून असं मी काही कुठल्याही गोष्टी केली नाही की बाबा असं चुकीचं काय वागलो नाही वागलो, फक्त एक चुकीची गोष्ट की तुला तुझ्या घरी पाठवलं नाही. तर तू सारखं म्हणत जाऊ नको की बाबा चार वर्ष झालं मी काय सण केलंय, तुम्ही पण बघितलंय. काय बघितलंय त्यांनी? हां विनूभाईनं काय बघितलंय? जर का विनूभाईनं ही गोष्ट बघितली असती तर विनूभाई आज मध्ये बोललाच नसता. अजून विनूभाई मध्ये कशा पाय बोललाय की तू चुकली आहे म्हणून मध्ये बोललाय, तुझी चुकी होती म्हणून ती मध्ये बोललाय की बाबा तुझी चुकी नाही असं झालंच नाही. कारण सगळ्यात जास्त चुकी तुझी आहे, कारण तर तू लेकराला हो काय ए गोळ्या बसू दे की तिला रे. हा खेळ बस, नाही पाणी तिथं बस चल ये. नाही नाही हो, बस इथं चल ये. नाही मांडीवर बस माझ्या चल ये. ओ पापाची हां बरं बरं चालतंय. हां मम्मीला बोलावं लागलोय ग. हां तर तुला मला एकच गोष्ट सांगायची की मी तुझ्यावर कुठलेही अत्याचार केले नाहीत आणि तू माझ्या नावाचे खडे फोडत जाऊ नको. तुला जर का हां दाखव ना मी म्हणजे काय अत्याचार केले ती सांगते एकदा बाबा. चार वर्षात तू काय सण केले ती तर सांग. हां म्हणजे मला पण कळू दे, लोकांना पण कळू दे की बाबा काय सण केले तू, काय सण केले, सगळ्यांनाच कळू दे काय सण केलंय ती. मग कसं झालं ना तुझं, तुला बोलायला शब्द नाहीत. तुला जर का बोलायला शब्द असले असते ना तर तू म्हणली असती की बाबा असं केलंय तसं केलंय, पण तुला बोलायला शब्दच नाहीत. तू ज्या त्या गोष्टीमध्ये म्हणते मी चार वर्ष सहन केलं, मी चार वर्ष सहन केलं. काय सहन केलं तू चार वर्ष? असं सहन करण्यासारखा काही विषयच नाही ना चार वर्षात. पण तू तीनदा म्हणते मी चार वर्ष झालं सहन केलंय आणि माझ्या भावाला पण माझ्या विरोधात केलंय. तुझा भाऊ तुझ्या विरोधात गेलाच नसता, कारण तू चुकीची आहे म्हणून तुझा भाऊ तुझ्या विरोधामध्ये गेला. तू चुकीची नसती तर ती विरोधात गेलाच नसता तुझ्या. आणि ती काय तुझ्या एवढं विरोधात गेला नाही, ती फक्त तुला म्हणते की माघारी ये. ती पण काय असं चुकीचा बोलला नाही, ती फक्त बोलते तू फक्त माघारी ये. त्या लेकराचा हाल करू नका, दोघांचे भांडण ना दोघांचे भांडण मिटवा, त्या लेकराचा उगा हाल करू नका, तो फक्त एवढंच म्हणतोय. तर तुला ही गोष्ट समजायला पाहिजे होती.
तू समजूनच घेतलं नाही तर कसं हे होणार? समजून घेतलं काय? हां बस की खेळ बस. तर तू या गोष्टी समजून घेतल्या असत्या ना तर इथपर्यंत आपलं झालंच नसतं. किंवा तू लोकाला पूर्ण तमाशा करायला लागली, पाक आपला तू सोशल मीडियावर खेळ मांडलाय. हो हा बस की बघ ती लेकरू कसं तिचा हाल कसं झालंय बघ एकदा. तिची तब्येत पण बघ, तू तिची तब्येत बघून तरी यायला पाहिजे होती. आधी तू आपण सोबत असताना कशी होती ती आणि आता कशी झाली आहे बघ. अगं तिला सारखं खेळवायसाठी कुठं ना कुठं आणतोय, काय ना काय करतोय. आता तू तू म्हणते तुझा हाल झाली ती, तर ह्या एक महिन्यात माझं काय हाल झालंय बघ. मी माझं माझं माझ्या स्वतःकडे लक्ष आहे का? आधी मी कसं राहायचो आता कसं आहे बघ. कटिंग करायला टाईम नाही मला, दाढी करायला टाईम नाही, किंवा भरपूर लोकांच्या कमेंट पण यायला कटिंग दाढी कर, नीट राहा, पण मला तुझ्यामुळं नीट राहता येई नाही. जे काय आहे ना, जे काय हाल होतात ना आमच्या दोघांचे, ते तुझ्यामुळे राहिलेत. लेकराचं पण हाल बघ काय झालंय बघ तिचं. अं, काय करते आज ती सारखं म्हणजे इकडं मातीत खेळायला, ती ह्याच्या आधी कधी मातीत खेळ आहे का ती? ह्याच्या आधी म्हणजे तू सोबत असताना कधी ती मातीत पण खेळ नाही, कधीही पण केली नाही. तिचं का हाल लावलेत तुम्ही? अगं माझी झाली, हां माझ्याकडनं चुकी झाली, मी त्या चुकीची तुझा हजार वेळा माफी मागितली, तर तू एकदा तरी माफ करायला पाहिजे होतं. अजून एक महिन्यात मी खोटं बोलतोय म्हणजे तो काय म्हणले अजून मी खोटं बोलतोय, तुम्ही जे बोलताय सगळं ती एक महिन्यात तुम्ही खोटं बोलताय, एक महिन्यात तुमच्यातमध्ये एवढा बदल होऊ शकत नाही. तर माझ्यामध्ये बदल भरपूर झाला आहे. माझं रडणं खोटं आहे का माझं म्हणजे इमोशन खोटं आहे, हे सगळं तुला खोटं कसं वाटतं? म्हणजे तू पण आधी जी रडत होती ती सगळं तुझं खोटंच होतं, आणि तू जी आता बोलती ती पण तुझं सगळं खोटंच आहे. तू ज्या काय गोष्टी करते ती पण तुझ्या खोटंच आहेत. मी पण तुला असंच म्हणू का? अगं सगळं खोटं असू शकतं, पण माझं ही रडणं, माझं इमोशन, माझ्या भावना, ही माझ्या भावना खोटा खोट्या नाहीत. अजून मी जी काय करतोय ना, मी फक्त तुमच्या दोघांसाठी करतोय, आरूसाठी आणि तुझ्यासाठी. आ- माहिती आहे, मान्य आहे मला बाबा की माझी चूक झाली, त्या टायमाला मी तुला समजून घ्यायला पाहिजे होतं, त्या टायमाला मी तुझ्या भावना ओळखून घ्यायला पाहिजे होत्या. कसं आहे ना, पहिलं जपलं असतं ना तर आता टिकलं असतं. ही मला आता आत्ता कळतं या गोष्टी मला. पण ह्याचा अर्थ ओ ग माझं बाळ, ये तर इकडे चल ये. हो काय झालं? हे गोळ्या काय करतोय रे तिला? काय गोळ्या तुला हे करतोय? हा हो हा कुठं जायचं तुला? जेवण केलं का तू? खाल्लं काय? हा ती खडे टाक हातातले खाली, खडे नको खेळत बसू. तर बघ कसं तू हाल लावलंय आमचं. तुला एव- मी व्हिडिओ काढून टाकायचं कारण काय माहिती आहे का? तू माघारी यावं म्हणून मी व्हिडिओ टाकतोय. तुला जॉब भेटलाय, तू त्या जॉबच्या जीवावर उड्या मारायला लागली, पण तुला ते सगळं त्या गोष्टी कायम जाणार नाही. तुझ्या घरचे तुला कायम जाणार नाहीत. तुला कायम जाणारा एकच व्यक्तिमत्व आहे, ती म्हणजे तुझा नवरा. हा, तुझ्या घरचे किती तुला जोपर्यंत तू कमवते, जोपर्यंत तू ही करते तोपर्यंत तुला सांभाळतील. त्याच्यानंतर तुझ्या घरचे पण तुला सांभाळणार नाहीत. म्हातारपणी कोण आहे तुला? म्हातारी झाल्यानंतर कोण आहे तुला? तुला कोण आधार देणार आहे? त्या टायमाला मग बसशील कुठल्या तर आश्रममध्ये याच्यामध्ये जाऊन.
तर त्याच्यासाठी तुला सांगतोय हो, आपला संसार चांगला आहे, तो त्याला अजून चांगला करण्याचा प्रयत्न कर. हो, मला दुसरं लग्न पण करता येते, पण मी दुसरं लग्न करण्याचं डिसिजन पण घेतलं होतं, पण मी ती का कॅन्सल केलं की बाबा आरूला आईची माया भेटणार नाही. मी माझ्यासाठी दुसरं लग्न करू शकतो, पण मी माझा मी माझा विचार केला ना तर आरुचे हाल होतील. त्याच्यामुळे मी माझा स्वतःचा विचार नाही करत आहे. मी माझ्या आरूचा पण विचार करून मी आरूमुळं माझं दुसरं लग्न करायचं पण कॅन्सल केलं. की मला करायचं असताना मी कधीच लग्न केलं असतं. अजून तू इथं असताना पण मी तुझ्या हाल नाही केले. तू तीनदा माझ्यावर शक घ्यायची. अजून आपल्या दोघांमध्ये भांडण कशामुळे व्हायची? शकमुळे व्हायची. अजून असा माझा काय बाहेर विषयच नव्हता. मी फक्त मित्रांमध्ये गेलो की तुला त्या गोष्टीचा राग यायचा. तुला काय वाटायचं की मी फोनवर कोणासोबत बोलतोय, काय करतोय, पण ते फोन असायचे ते महत्त्वाचे फोन असायचे, म्हणजे काय तर कामाविषयी फोन असायचे ह्याचे त्याचे. की असं नाही की बाबा काय तर काम केल्याशिवाय घरात काय येणार आहे का, का फुकटमध्ये सगळ्या गोष्टी घरात येणार आहेत? घर कसं बघणार आपलं? मी बाहेर गेल्याशिवाय घरच भागत नव्हतं ना, त्यासाठी मी बाहेर जायचो, सगळ्या गोष्टी करायचो. पण ह्या गोष्टी तुला वाटायचे की बाबा मी फिरतोय, एन्जॉय करतोय, तर मी फिरत काय नव्हतो, एन्जॉय पण करत नव्हतो. मी सगळं मी जायचो ना तर मी कामासाठी जायचो कुठं पण बाहेर. पण तू या गोष्टीचा चुकीचा अर्थ काढला आणि तू त्या टायमालाही माझ्यावर शक घेतला. तरी पण मी तुझी शक घेत होती ना, तरी पण मी तुझं सहन करत होतो सगळं की बाबा हां असू दे, आपलंच काय तर चुकत असेल कुठं तर, त्याच्यामुळे मी माघार घ्यायचो त्याही गोष्टीत. तू कधी माघार घेतली नाही आणि तू लास्टपर्यंत माझ्यावर शकच घेत राहिली. जर का आत्ता माझं कोणासोबत चालू असलं असतं तर आत्ता मी तिला लग्न करून घरात आणले असते माझ्या. एवढं मी हाल करून घेतले नसते, माझ्या पण केले नसते ना आरूचे पण केले नसते. पण असं काही पण नाही आहे. तुला मी तुला शेवटची संधी देतोय, तू माघारी ये. अजून पण तुला चान्स आहे की बाबा तू माघारी आली ना तर आपलं सगळं नीट होऊ शकतं. तर तू माझ्याकडं नाही त्या आरूकडं तर बघून माघारी येते. आरू असं उग रस्त्यानं वारंवार हिंडते, कुठं पण इकडे तिकडे बघते बघते कुठं जाऊन थांबली आता. तर ह्या गोष्टीचं तर भान ठेवून तू आता माघारी आपल्या लेकराकडे बघून तर माघारी ये. तुला सारखं ये ये म्हणलं ना तुला लय भाव चढा लागलाय, तुला पश्चाताप होईल काही दिवसाने या गोष्टीचा. जेवढं सांगतोय तेवढं ऐक आता आता तरी, आणि सोडून दे तुला ती रुसवा फुगवा.